नमस्कार, आपण आता दहिवडीतून मायणीकडे जाणाऱ्या रस्त्यावरती उभे आहोत. अ, समोर जो पुलाचं काम चालू आहे त्या पुलाच्या कामाच्या ठिकाणी आपण उभे आहोत. या मायणी रस्त्याकडे जाणारा एक अरुंद पूल आहे आणि त्या पुलाच्या तिथे वारंवार अपघात होत आहेत. हे अपघात होत असताना या पुलाच्या आता दुरुस्तीचं काम अ, संबंधित विभागाने हाती घेतलेलं आहे आणि ते हाती घेताना त्या पुलाच्या दुरुस्तीतून काढलेली माती रस्त्याच्या बरोबर मध्यावरती टाकलेली आहे आणि ती माती मध्यावरती टाकल्यानंतर वाहतुकीचा मार्ग अतिशय अरुंद झालेला आहे. तिथं संबंधित विभागाने कुठल्याही पद्धतीचे सूचना फलक लावलेले नाहीयेत आणि ते फलक न लावल्यामुळे रात्रीच्या वेळी इथे अपघातांचं प्रमाण वाढत आहे. या ठिकाणी आपण पाहू शकतो मातीचे ढिगारे आहेत, त्यानंतर अ, लहान लहान दगड इथून रस्त्याच्या डांबरीवरती पसरलेले आहेत. ते दगड पसरल्यामुळे दुचाकींच्या खाली हे दगड येऊन दुचाकी स्लिप होत आहेत. त्यामुळे परवा रात्रीचा एक मोठा अपघात इथं झालेला आहे. मात्र संबंधित विभागांना अजूनही कुठल्या पद्धतीचे सूचना फलक लावण्याचं इथं हे दाखवलेलं नाही. त्यामुळे पटकन इथं सूचना फलक लावणं गरजेचं आहे आणि हे सूचना फलक संबंधित विभाग लवकर लावेल अशा आशय आपण करू शकतो.